तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रयत्नांना यश. फलटण pandharpur प्रस्तावित रेल्वे मार्ग भूसंपादन प्रक्रियेस आला वेग. फलटण pandharpur प्रस्तावित रेल्वे मार्ग भूसंपादन प्रक्रिया सोलापूर जिल्ह्यात गतिमान झाली असून सातारा जिल्ह्यात मात्र या प्रक्रियेला अद्याप सुरुवात झाली नाही. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रयत्नातून या ब्रिटिश काळात सर्वेक्षण व भूसंपादन झालेल्या रेल्वे मार्गाचे काम पुन्हा सुरू करण्यासाठी यशस्वी प्रयत्न झाले. फलटण pandharpur प्रस्तावित रेल्वे मार्ग भूसंपादन प्रक्रियेस वेग आला असून त्यासाठी केंद्राची मान्यता, केंद्र व राज्य शासन प्रत्येकी 50% निधी उपलब्ध करून देईल अशी तरतूद करून घेतली आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रयत्नातून लोणंद फलटण बारामती हा रेल्वे मार्ग पूर्णत्वास जात आहे. लोणंद फलटण मार्गावर रेल्वे वाहतूक सुरू झाली आहे. फलटण बारामती रेल्वे मार्गाचे काम वेगात सुरू आहे. फलटण pandharpur सुरू व्हावे अशी येथील नागरिकांची मागणी आहे. या पार्श्वभूमीवर फलटण pandharpur प्रस्तावित रेल्वे मार्ग भूसंपादन प्रक्रियेस वेग आला असून पुणे विभागीय महसूल आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांनी pandharpur लोणंद रेल्वे मार्गाच्या क्षेत्राचे संपादन बाबत जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर नियोजन भवन येथे आढावा घेतला. महसूल विभागाकडील नोंदी, गाव नकाशे तसेच भूमी अभिलेख यांच्याकडील नोंदी व नकाशे याद्वारे या रेल्वे मार्गाच्या क्षेत्राची तपासणी करण्यात यावी, असे त्यांनी सूचित केले. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सोलापूर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, माळशिरस उपविभागीय अधिकारी विजया पांगारकर, पंढरपूरचे उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षक घोडके, रेल्वे विभागाचे अधिकारी तसेच मंडल अधिकारी व तलाठी उपस्थित होते. pandharpur लोणंद रेल्वे प्रकल्पाचे भूसंपादन बाबतचे जुने रेकॉर्ड रेल्वे विभागाकडे असू शकते. त्या अनुषंगाने रेल्वे विभागाच्या रेकॉर्डची जबाबदारी असलेल्या कार्यालयाने त्यांच्या स्तरावर अभिलेख तपासणी करावी व ते रेकॉर्ड सोलापूर जिल्हा प्रशासनाला उपलब्ध करून द्यावे. या अनुषंगाने सोलापूर जिल्हा प्रशासन चांगले काम करत असून रेल्वे विभागानेही त्यांना तेवढेच सहकार्य करावे, अशी सूचना विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांनी केली. pandharpur लोणंद रेल्वे प्रकल्प अंतर्गत माळशिरस तालुक्यातील 12 व pandharpur तालुक्यातील 5 गावांचा समावेश आहे. सद्यस्थितीत जुन्या गावांची विभागणी झाल्याने माळशिरस तालुक्यात 3 गावे तर pandharpur तालुक्यात 2 गावे वाढलेली असून एकूण गावांची संख्या 20 इतकी झाली आहे. हा रेल्वे मार्ग ब्रिटिश कालावधीत सर्वेक्षण व भूसंपादन झालेला रेल्वे मार्ग आहे. या मार्गाच्या क्षेत्राचे संपादन हे मूळ जमाबंदीच्या वेळी झाल्याने त्याचा स्वतंत्र 7/12 तयार झालेला नाही. प्रत्येक गावाच्या आकारबंधाचे तेरजेस रेल्वेचे क्षेत्र नमूद आहे. सन 1929 मध्ये या जमीन गटाचे नोंदी घेण्यात आलेल्या होत्या, तर सन 1949 साली वरील संपादित जमीन अधिक धान्य पिकवा या योजनेखाली एकसाली लागवडीने देण्यात आलेल्या आहेत.